हाय हॅलो नमस्कार, कशा आहात माझ्या गोड मैत्रिणींनो? तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी. रेसिपीचं नाव आहे कांद्याचं थालीपीठ, म्हणजे कांद्याच्या पातीचं थालीपीठ. कांद्याचं थालीपीठ तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण एका बघितलेलं आहोत आहे. तर आता ही कांद्याच्या पातीचं थालीपीठ आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि इथं दिसते तुम्हाला हे मेजरमेंट, हे पाव वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी इथं बेसन घेतलेलं आहे. कांद्याची पात घेतलेली आहे, बारीक कापून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे हळद टाकले, इथं मीठ टाकले, ओवा टाकले थोडासा, ब धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला टाकला आहे. आता इथे मी चटणी टाकलेली आहे, म्हणजेच आमचा घाटी मसाला, काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही इथे ॲड करू शकता. थोडेसे मी तीळ टाकलेले आहेत, तिळाने पण एक चांगली टेस्ट येते. थोडासा ओवा टाकायचा, त्याच्याने सुद्धा चांगलं थालीपीठ बनतं. इथं मी गरम मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील जगभरातले तू ते तुम्ही इथं वापरू शकता. आता जगभरातले म्हणजे तुम्ही म्हणाल ऑरेगानो, चिली फ्लेक्स वगैरे वापरायचं का, तर ते नाही, ते सोडून आपले इंडियन जे मसाले आहेत ना तेच आपल्याला इथं वापरायचे आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही इथं वापरू शकता. इथं मी हळद टाकलेली आहे, इथं कलोंजीसुद्धा मी वापरलेली आहे. कलोंजी म्हणजे तुम्हाला माहीत नसेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते, कांद्याचं बी जे असतं त्याला कलोंजी म्हणतात. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मीठ वगैरे बघायचं आहे आपल्याला, म्हणजे टाकतानाच थोडा अंदाजाने व्यवस्थित टाकून घ्यायचं. आता हे पीठ मळून अगदी रेडी झालेलं आहे. थोडं झाकून ठेवायचं थोड्या वेळासाठी, एक अर्ध्या तासासाठी म्हटलं तरी चालेल किंवा पंधरा मिनटं. आता एक गोळा घ्यायचा आहे. आता इथं कॉटनचा एक कपडा घ्यायचा आपल्याला, त्याच्यावरती हे थापून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे असे थापल्याच्या नंतर ह्याला असे होल करायचे आहेत, म्हणजे होल ह्याच्यासाठी करायचे आहेत जेव्हा आपण ह्याच्यावरती तेल सोडू ना तव्यामध्ये तर ते तेल सगळीकडे पसरावं, त्यासाठी ह्याला होल करून घ्यायचे आहेत बोटाच्या साहाय्याने. आणि तुम्ही बघू बघितलंच आता कसं मी टाकलं ते. असं टाकून दोन्ही बाजूने आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आता वाफ झाली की पलटी करून घ्यायचं आहे आणि तेल किंवा तूप लावून तुम्ही हे भाजू शकता. मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल, तूप, बटर जे पण लावू शकता. बटरनी सुद्धा छान लागतं, तूपने तर एकदमच छान लागतं, बेस्टच आहे. पण मी तेलाचाच वापर केलेला आहे. आणि दोन्ही बाजूनी छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण दहीसोबत खाऊ शकतो किंवा मग आमच्याकडे हे ना भाजीसोबत खातात, म्हणजे हे नवरात्रीमध्ये बनवलं जातं, तर इथं चवळीची भाजी बनवतात. पण मी काय चवळीची भाजी वगैरे बनवलेली नाही आहे, इथं दहीसोबतच मी दिलं होतं. तर छान अशी रेसिपी झाली होती, नक्की ट्राय करा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.